तर पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात नाराजी असल्याचं समोर आलंय. पदाधिकाऱ्यांची मुंबईत दुपारी 4 वाजता बैठक होणार आहे. संजय राऊत, सचिन अहिर या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये होत असलेल्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात नाराजी असल्याचं दिसतंय. भोसरी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी नाराज असल्याचं समोर आलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी नाराज असल्याची माहिती समोर येते, याविषयी अधिकची माहिती.
नक्कीच, खरं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. सर्वच पक्ष जे आहेत ते आपल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे आणि जे भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे त्या भोसरी विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष जे आहेत त्यांनी काल शरद पवार गटात जो आहे तो प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी प्रवेश करता वेळी शरद पवारांनी त्यांना भोसरी विधानसभा मतदारसंघाचा शब्द दिलाय अशी एक चर्चा आहे. त्यामुळे ठाकरे गट जो आहे तो नाराज झालेला आहे, कारण की त्या भोसरी विधानसभा मतदारसंघावर ठाकरे गटाने देखील आपले उमेदवार आहेत, त्यांचे उमेदवार आहेत, त्यांचे इच्छुक उमेदवार जे आहेत ते भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि आता शरद पवारांनी नवीन लोकांना प्रवेश दिल्यामुळे त्यांना शब्द दिलाय का आणि जर शब्द दिला असेल तर ठाकरे गटाला ही उमेदवारी भेटणार आहे की नाही, यामुळे कार्यकर्ते जे आहेत ते अस्वस्थ असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच ठाकरे गट जो आहे तो या सर्व गोष्टींवर नाराज आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये शिवसेना भवन येथे संजय राऊत आणि सचिन अहिर यांच्या अध्यक्षतेखाली Pune जिल्ह्यातील सर्व लोकसभा मतदारसंघ आणि सर्व विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्यांना बोलवलेलं आहे.
जी
4 वाजता ही बैठक होणार आहे आणि त्याचबरोबर ही जी अस्वस्थता आहे ती सर्वच पक्षातून दिसून येत आहे.
ठीक आहे,
कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना खरं तर अंदाज लागत नाहीये कुठला विधानसभा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जाईल.
ठीक आहे. तर संध्याकाळी 4 वाजता ही बैठक होणार आहे. अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.